नमस्कार, Bulettin13 न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. बुलेटिनच्या बातमीपत्रात महत्त्वाच्या घडामोडी आपण पाहत आहोत.
नमस्कार, Bulettin13 न्यूजवर अतिशय महत्त्वाची विशेष बातमी पाहत आहोत. बातमी आहे का प्रामाणिक रिक्षावाल्याची. साधारण 4 ग्रॅम वजनाची सोन्याची हरवलेली पोत पुन्हा त्या महिलेला प्रामाणिकपणे तिच्या हवाली केल्याने तिचा त्या माऊलीचा आनंद गगनात मावेनासा झाला. येवला तालुक्यातील कुसूर येथील मंगला विक्रम गायकवाड ही महिला कामानिमित्त रिक्षा मालक भानुदास विश्वनाथ परबच्या प्रवासी रिक्षाने येवल्याकडे आली होती. येवला स्टँडवर आल्यानंतर ती महिला पुढे निघून गेली. पावसाळ्याचे दिवस असल्याने सर्वत्र चिखलाचे साम्राज्य आहे. दरम्यान त्या महिलेची मंगलाची पोत रिक्षातून उतरल्यानंतर खाली पडली असावी. रिक्षाच्या बाजूला जमिनीवर त्याची नजर चिखलाने भरलेल्या त्या पोतीवर पडली. दरम्यान रिक्षावाल्याने ती पोत परिसरात चौकशी करून कोणाची आहे का असा अंदाज घेतला, पण चिखलाने भरलेली पोत खरी आहे की खोटी आहे हे रिक्षा चालकाच्या याला अंदाज येत नव्हता. पॅसेंजर असल्याकारणाने भानुदास यांनी ती पोत रिक्षाच्या कोपऱ्यात टाकून दिली व कामामध्ये तो विसरून गेला. सदर दुसऱ्या दिवशी एका महिलेची पोत चोरी गेल्याची घटना त्याच्या कानावर पडली. त्याला त्या पोतीची आठवण झाली व त्या महिलेचा प्रामाणिकपणे शोध घेऊन पुन्हा त्या महिलेला तिची पोत ताब्यात करून दिली. त्यामुळे भानुदास या रिक्षा चालकाचे फार मोठे समाधान लाभले असल्याचे त्यांनी सांगितले. यामुळे त्याचे सर्वत्र कौतुक होत आहे. Bulettin13 न्यूजसाठी विलास कांबळे.
काय प्रकार झाला होता? आपल्याला ही पोत कुठे सापडली?
मी कुसूर स्टेशनला भाडं घेऊन गेलो होतो. तिकडनं येताना मला ते पॅसेंजर भेटले 2-3 तिथं, तर ते माझ्या गाडीत बसली कुसूर स्टेशनवरून. त्याच्यानंतर अनकोट्यामध्ये 2-3 सीटं भेटले मला, ते गाडीत बसवले. नंतर मी इथं बस स्टँडवर त्यांना उतरून दिलं. उतरून दिल्यानंतर मी माझं काय असेल ते भाडं घेऊन टाकलं आणि भाडं घेतल्यानंतर ते पैसे देऊन निघून गेले. नंतर मी गाडी घेऊन निघाल्यानंतर माझं सहज खाली लक्ष गेलं तर तिथं मला खाली ते पोत पडलेली दिसली. तर मग मी ती पोत पडेल असताना ती मातीने पूर्ण भरलेली होती. त्याच्यानंतर मग मी ती पोत, एक तो पंचरवाला येत होता, म्हणून एक पंचरवाला येत होता, सायकल पंचरवाला. तर मग मी गाडीच्या खाली न उतरता त्याला म्हटलं, हो तेवढी पोत उचलून दे माझ्याकडं. तर त्याने ती बघितली, त्याने साफ केली आणि माझ्याकडे देऊन टाकली. मी घेतली आणि ती पोत डुप्लिकेट म्हणून मी दोनदा तीनदा फेकून पण दिली ती. आणि त्याच्यानंतर मग मी ती पोत एका साईडला गाडीमध्ये ठेवून दिली. मी इथं सगळ्याला दाखवली ती पोत गाडीवाल्याला, का डुप्लिकेट आहे, ओरिजिनल आहे, डुप्लिकेट आहे. पण कोणी मला त्याचं सांगितलं नाही ओरिजिनल डुप्लिकेट, ते डुप्लिकेट म्हणून मला सांगितलं. त्याच्यानंतर मी ती पोत तशीच गाडीमध्ये ठेवून दिली.
मग त्यानंतर हे सकाळी कळालं का ती पोत या एकट्या कोसोरच्या बाईची पडलेली होती.
काय नाव आहे तिचं?
चंद्रकला विक्रम, हे मंगल विक्रम गायकवाड म्हणून नाव होतं त्या बाईचं.
ती येते का आता तुमच्याकडे?
हा, ती येते आहे. तर मग ती आल्यानंतर माझ्या हाताने तिला ती पोत तिच्या ताब्यात देऊन टाकतो.
साधारण किती तोळ्याचं काय काय कसं आहे अंदाज?
किती 3-4 ग्रॅमच्या आसपास असेल, काय असेल ते आपल्याला काय त्याचा अनुभव नाही एवढा.
माझी हरवलेली सोन्याची पोत रिक्षा विश्वनाथ भाऊंना सापडली असता त्यांनी मला जशी तशी परत दिले. त्यामुळे मी त्यांचे खूप खूप आभारी आहे आणि मी खूप ऋणी राहील. त्यांनी खूप माया दाखवली. मी त्यांची बहिणीसारखीच साथ देईल. त्यांचे खूप मनापासून आभार.
अशाच बातम्यांचे नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी Bulettin13 news Marathi चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करा.